दोन फेब्रुवारीला जे बजेट आलं, म्हणजे दोन हजार पंचवीस सालचं जे बजेट होतं, त्याच्यामध्ये तुम्ही बघितलं तर सरकारनं मध्यमवर्गीयांना दिलासा देण्याचं काम केलं. त्याच्यामध्ये बारा लाखापर्यंत ज्यांचं उत्पन्न आहे त्यांना न्यू टॅक्स रिजिमनुसार कुठलाही कर देण्याची गरज नाही असं सरकारनं सादर केलेल्या बजेटमध्ये ते नमूद करण्यात आलं. बट आत्ता जर तुम्ही बघितलं तर पाच फेब्रुवारी ते सात फेब्रुवारी या दरम्यान आरबीआयची जी एक बैठक होती ती पार पडली आणि त्याच्यामध्ये असं डिसाईड करण्यात आलंय की आरबीआयचा जो रेपो रेट आहे तो सहा पॉईंट पन्नास वरनं सहा पॉईंट पंचवीस करण्यात येणार आहे. त्याच्यामध्ये झिरो पॉईंट पंचवीस एवढी कपात करण्यात येणार आहे आणि ह्या सगळ्या गोष्टींमुळे व्याजदरात देखील कपात होण्याचं तुम्हाला आम्हाला बघायला मिळेल. त्याच्या मागचं कारण असं आहे की जर रेपो रेट जर कमी झाला तर इनडायरेक्टली तो व्याजदर कमी होतो आणि आरबीआयनं बँकांना दिलेला व्याजदर जर कमी झाला, बँकांना त्यांच्या ग्राहकांना बँकांनी जो व्याजदर त्यांच्या ग्राहकांना दिला आहे, ते होम लोन असो, कार लोन असो किंवा बाकी कुठल्याही लोनवर जो व्याजदर त्यांनी त्यांच्या ग्राहकांना दिलाय तो त्यांना रिवाईज करून द्यावा लागतो. त्याचा इनडायरेक्टली परिणाम तो बँकेच्या ग्राहकांवर असा होईल, जर तुमचा व्याजदर पूर्वी जर नऊ पर्सेंट होता तर तो आता कमी होऊन आठ पॉईंट पंच्याहत्तर वर येईल आणि त्याच्यामुळे नक्कीच जी लोनची तुमची जी बाकी अमाऊंट आहे त्या अमाऊंटमध्ये देखील तुम्हाला घट बघायला मिळेल, ती अमाऊंट देखील कमी होईल. त्याचबरोबर जे ई एम I आहे ते ई एम आयच्या अमाऊंटमध्ये देखील कमी बघायला मिळू शकतो. तर यापूर्वी आरबीआयनं जो रेपो रेट आहे तो कमी केला होता तो म्हणजे दोन हजार वीसमध्ये. त्याच्या मागचं ऑब्वियस कारण होतं की कोविड नाईन्टीनमुळे जो वर्ल्ड वाईड जे मोठ्या प्रमाणावर देशाच्या अर्थव्यवस्थेवर परिणाम झाले होते, त्या सगळ्या गोष्टींमुळं आरबीआयला त्यांचा रेपो रेट त्यावेळी रिवाईज करायला लागला होता आणि त्यानंतर आता दोन हजार पंचवीसमध्ये पहिल्यांदा आरबीआय त्यांचा रेपो रेट रिवाईज करून तो कमी करते. धन्यवाद.